रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
4000 रुपये दर दिल्याशिवाय उसाच्या कांडीला हात लावू देणार नाही. 3400 रुपयांचा दर अमान्य, बाबासाहेब सावगावे. कारखानदारांनी घोषित केलेल्या 3400 रुपयांचा दर शेतकऱ्यांना अमान्य असून हमीभाव 4000 रुपये प्रति टन निश्चित केल्याशिवाय कोणत्याही कारखान्याने ऊस तोडीला प्रारंभ करू नये, असा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिला.
येथील शिवसेनेच्या कार्यालयात ऊस दर प्रश्न शिवसेना शहर प्रमुख सावगावे यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी शहर प्रमुख राजू आवळे, रामभाऊ माळी, उपशहर प्रमुख राजेंद्र बेले, आप्पासाहेब गावडे आदी प्रमुख उपस्थित होते. पत्रकार परिषदेत पुढे बोलताना शहर प्रमुख सावगावे म्हणाले, कारखानदार शेतकऱ्यांच्या परवानगीशिवाय ऊसतोड करत आहे. हे अत्यंत अन्यायकारक असून अशा प्रकाराला त्वरित आळा बसावा. साखर संचालक, जिल्हाधिकारी आणि कारखानदार यांनी एकत्र येऊन शेतकऱ्यांशी आणि आमच्याशी थेट चर्चा करावी आणि ऊसाला 4000 रुपये दराची घोषणा करावी, अन्यथा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडलं जाईल. यावेळी पत्रकार परिषदेत माजी शहर प्रमुख आवळे म्हणाले, गेल्या 5.5 महिन्यापासून पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केले आहे. उत्पादन घटल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. अशातच कारखानदार शेतकऱ्यांच्या मालातून विविध प्रक्रिया करून नफा मिळवत असताना शेतकऱ्याला योग्य भाव देणं त्यांच्या हातात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या घामाचे मोल ओळखून हमीभाव निश्चित करावा, असं सांगितलं. यावेळी रामभाऊ माळी, राजू बेले, आप्पासाहेब गावडे, राजेंद्र बेले, बाबासू गावडे, अनिकेत बेले, दरिकांत कोळेकर, प्रभाकर तावदारे, आप्पासाहेब गावडे, शाहीर आवळे, संजय पाटील आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आनंदा शिंगे, कुरुंदवाड.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं गेले 5-5.5 महिने झालं पावसाळा सुरू आहे, अजूनपर्यंत संपलेलं नाही आहे. आणि अशा परिस्थितीत जो शेतकरी शेतकऱ्यांचा जो ऊस आहे त्या ऊसाला 4000 रुपये दर मिळायलाच पाहिजे. कारण शेतकरी अगदीच त्याचं शेतकऱ्याचं जर हे बघितलं, उत्पन्नाचं हे बघितलं, खताचे आणि त्याच्या मशागतीचे जर हे बघितलं तर 4000च्या आत शेतकऱ्याला ऊस दर पुरवडतच नाही. आणि अशा परिस्थितीत साखर कारखान्याने त्याचा सारासार विचार करून 4000पर्यंत दर द्यायलाच पाहिजे. आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही उबाठा जर 4000 दर दिला नसला तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि रस्त्यावरची लढाई करू, एवढंच या प्रसंगी सांगतोय. आणि गेले 5 महिने झाले शेतकरी घरात बसून आहेत आणि गेल्या 5 महिन्यात या साखर कारखान्याने गेलेल्या उसाला काय ना काय तर पैसे द्यायला पाहिजे होते, ते न देता यांनी डायरेक्ट 3400 रुपये दर डिक्लेअर करून उसाचा यांनी जे कारखाना चालू केला आहे ते पहिला त्याचा निषेध व्यक्त करतो. कारण 3400 रुपये दर शेतकऱ्यांचा दर ठरवायचा या कारखान्याला अधिकार दिलाच कोण? शेतकऱ्याचा दर शेतकरी ठरवतील आणि मगच कारखाने चालू होतील, एवढंच या प्रसंगी सांगतोय.